नमस्कार, मी रमा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सत्यनारायणची पूजेची मांडणी कशी करायची ते पाहणार आहोत व पूजा कशी करायची ते सुद्धा दाखवणार आहे. या अगोदर आपण पाहिलं होतं की सत्यनारायणची पूजा का करायची, तर जेव्हा धान्य दुकानातून आपण विकत आणतो त्यावेळी अनेकांचे हात त्या धान्याला लागलेले असतात. त्यांचे दोष नाहीसे होण्यासाठी, ते पवित्र करण्यासाठी दर पौर्णिमा संक्रांतीला सत्यनारायणची आपण पूजा करायची असते. या विधीमुळे घरात सुख शांती नांदते, धनधान्य पुरते व आर्थिक स्थिती सुधारते. मी इथे एक चोरंग घेतलेला आहे आणि त्याच्यासमोर एक छोटा पाट ठेवलेला आहे आणि रांगोळी काढलेली आहे. चोरंगावरती लाल कपडा मी ठेवलेला आहे. त्याच्यावरती आपण हा जो कलश आहे हा ठेवणार आहोत. तर कलशाला पाच हळदी कुंकवाची बोटे लावायची आहेत. तर मी हळद कुंकू पाच जागेवरती लावलेला आहे. आता कलशामध्ये आपण हळद कुंकू, अक्षता आणि फूल वाहायचं आहे. आपण जे सत्यनारायणच्या पूजेसाठी पुस्तक घेणार आहोत त्यामध्ये ही सर्व माहिती दिलेली आहे, पण माझं पूजा एकदम साधी सिंपल असते, तर ती मी तुम्हाला इथे दाखवत आहे. गहू घ्यायचे आहेत, गहू जरा जास्तच घ्यायचे आहेत, मूठ किंवा सव्वा मूठ नाही घ्यायचे, चांगले इतके गहू घ्यायचे आहेत. एक मोठी वाटी मी गहू घेतलेले आहेत आणि पुस फोटो ठेवण्यासाठी मी एक छोटासा पाट तिथे ठेवलेला आहे, कारण की फोटो छोटा आहे माझा आणि कलशाच्या पाठीमागे आपण फोटो ठेवणार आहोत, तर तो फोटो दिसणार नाही म्हणून मी पाट ठेवला आहे आणि त्याच्यावरती मी हा फोटो ठेवते. हा फोटो मी स्वामी समर्थांचं जे केंद्र आहे तिथून घेतलेला आहे. गहू आपण ठेवला आहे, त्या गहूवरती आपण हा कलश ठेवणार आहोत. त्या अगोदर मी समई लावून घेतलेली आहे. व्यवस्थितपणे हळद कुंकवाची जी बोटे आपण कलशाला लावलेली आहे ती समोर दिसली पाहिजे अशा पद्धतीने कलश ठेवायचा आहे. त्यामध्ये पाच खाण्याची पानं ठेवलेली आहेत. त्याच्यावरती आपण हा तामण ठेवणार आहोत. तामणामध्ये मी तांदूळ घेतलेले आहेत. तामणामध्ये सुद्धा तांदूळ बऱ्यापैकी घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण ठेवणार आहोत बालकृष्णाची ही छोटी मूर्ती. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता, पण दर पौर्णिमेला आपण दर महिन्याला आपण ही पूजा करणार आहोत, त्यासाठी मूर्ती अवश्य घ्या. त्याचबरोबर जोडपान ठेवायचे आहेत तीन, तर त्याचा अर्थ मी सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यावरती थोडे थोडे आपण तांदूळ ठेवूया आणि त्याच्यावरती तीन सुपाऱ्या ठेवणार आहोत. त्या सुपाऱ्या म्हणजे पहिली जी सुपारी आपली असणार आहे ती असणार आहे गणपतीची. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपतीपासून करत असतो, त्यानंतर कुलदेवतेची आणि त्यानंतर वरुण देवतेची, अशा ह्या तीन सुपाऱ्या आपण ठेवलेल्या आहेत. दोन फळं ठेवायची आहेत. तर आता थंडी आहे आणि केळं ठेवली तर मुलींनी खाल्ल्यावर त्यांना सर्दी होईल, त्याच्यामुळे मी सफरचंद ठेवलेले आहेत. आणि मी इथे फुलांनी छानपैकी सजून घेते.
म्हणजे ते छान वाटतं, असं वाटतं की खरंच सत्यनारायणची पूजा आपली खूप छान होते. तर हे पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये सर्व गोष्टी लिहिलेल्या आहेतच. या पुस्तकानुसार तुम्ही करू शकता. आता इथे पूजा करण्या अगोदर आपल्याला सुपारीच्या पूजा करायच्या आहेत. तर पहिली गणपतीची सुपारी आहे, तर त्याला गंध, अक्षता, हळदी कुंकू हे हे सर्व वाहण्या अगोदर यामध्ये सर्व मंत्र लिहिलेले आहेत, ते मंत्र म्हणायचे आहेत आणि हळद कुंकू प्रत्येक सुपारीला त्या पद्धतीने तुम्हाला बोलायचे आहे आणि नैवेद्य दाखवायचं आहे. तर नैवेद्यासाठी मी जो सुपारी समोर आपल्याला नैवेद्य खडी साखरेचा ठेवायचा आहे, तर मी सु जे पानं आहेत ना त्याच्यावर थोडी खडी साखर ठेवत असते, वेगळं मी वाटीमध्ये ठेवत नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एखाद्या वेगळ्या वाटीमध्ये अशा तीन वाट्या करून तुम्ही तिथे ठेवू शकता, पण मी नाही ठेवत. त्याचबरोबर आंब्याची डहाळेसुद्धा आपल्याला चौरंगाच्या चार बाजूने लावायचे आहेत, पण आमच्या इथे भेटली नाहीत त्यामुळे मी नाही लावले. जेव्हा भेटतात तेव्हाच लावते, पण जशी आपली पूजा असते, जसं आपल्याला जमतं तसंच आपण पूजा करायची आहे. शेवटी आपण किती चांगल्या मनाने, किती भक्तिभावाने पूजा करतो तेच महत्त्वाचं आहे. तर प्रत्येक मंत्र वाचून तुम्ही त्या पद्धतीने गंध, फूल, अक्षता वाहा आणि पूजा करा. तर मी हा इथे एक पाट ठेवला आहे, त्यावरती आपण पाण्याने चौकोन काढायचा आहे, भरीव चौकोन काढायचा आहे, म्हणजे मंडल काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जो नैवेद्य बनवला आहे रव्याचा तो ठेवायचा आहे. रव्याचा नैवेद्य ब ठेवल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये पाच अध्याय, ते पाच अध्याय वाचायचे आणि सर्वात शेवटी सत्यनारायणची आरती करायची आहे. तर अशा पद्धतीने आपली ही पूजा पूर्ण होणार आहे. मी पूर्ण पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर ही माझी पूर्ण पूजा झालेली आहे. आता आपण उत्तर पूजा कशी करायची ते पाहूया.
काल आपण पौर्णिमा होती तर सत्यनारायणची पूजा केलेली होती आणि आज आपण सत्यनारायणच्या पूजेची उत्तर पूजा कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते.
तर सर्वात अगोदर आपण दीप लावून घेऊया. अगोदर आपल्या देवघरातील जे देवी देवता आहेत त्यांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही उत्तर पूजा करायची आहे. आता आपण चंदन, हळद आणि कुंकू हे सर्व देवांना लावून घेऊया. हे सर्व झाल्याच्या नंतर अगरबत्ती, कापूर आणि धूप याने पूजा करून घ्यायची. सर्वात अगोदर मी अगरबत्ती ओवाळून घेते. मी एका कोपऱ्यातच ठेवते, कारण की पूजा असेल ना तर पोरी सारख्या सारख्या येत असतात. त्यानंतर कापूर,
त्यानंतर धूप आणि नैवेद्य द्यायचा आहे. तर नैवेद्य देण्यासाठी मी दूध घेतलं आहे, त्याच्यात थोडीशी साखर टाकलेली आहे. तर हे कच्चं दूध आहे, दूध उकळवायचं नाही, कच्चं दूध घ्यायचं आहे. आणि आपण समोर जो पाट ठेवलेला आहे त्या पाटावरती आपण हे ठेवणार आहोत. नैवेद्य देताना आपल्याला भरून चौकोन करायचा आहे, म्हणजे मंडल करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यावर ठेवायचं आहे. आता आपल्याला सत्यनारायणची आरती करायची आहे. तर हे पुस्तक मी घेते आणि सगळ्यात शेवटी जी आपली आरती आहे ती आरती आपण बोलणार आहोत. तर पहा, ही आरती आहे, ही आरती बोलायची आहे, श्री सत्यनारायणची आरती. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पण पूर्ण आरती मी बोलून घेतलेली आहे. आरती बोलून झाल्याच्या नंतर हे बघा, इथे खाली ना एक मंत्र दिलेला आहे, हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आता माझं इतकं संस्कृत व्यवस्थित नाही आहे, तर काय चुकलं तर क्षमा करा, पण जसं येतं तसं आपण बोलतोच. आणि आपल्याला हे थोडंसं हलवायचं आहे आणि त्याच्यानंतर अक्षता टाकायच्या आहेत. पण अक्षता टाक आता आपण जेव्हा हे हलवतो ना, याचा अर्थ काय, तर आपलं उत्तरपूजा पूर्ण झालेली आहे. तर लगेच आपण हे सर्व उचलणार नाही आहे, त्याला टाईम लागणार आहे. तर आपण हे हलवायचं आहे, अक्षता टाकायच्या आहेत. पण अक्षता टाकण्याच्या अगोदर पहा, इथे लिहिलेलंच आहे की आपल्याला ही बालकृष्णाची मूर्ती उचलायची आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अक्षता टाकायच्या आहेत. तर आपण मंत्र म्हणूया. यातु देवगणाः सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थ पुनरागमनायच. तर आपली आरती झाली, तर आपण हा थोडासा कलश हलवला आहे आणि सर्वात अगोदर आपण ही बालकृष्णाची मूर्ती घेऊया आणि त्यानंतर आपण अक्षता व्हायच्या आहेत आणि पाया पडायच्या आहेत. तर अशी आपली उत्तर पूजा झालेली आहे. आता थोड्या वेळानंतर आपण हे सर्व उचलणार आहोत. तर तर आता हे जे साहित्याचं काय करायचं, तर ह्या हार आणि ही जी फुलं आहेत ही आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहेत. त्याचबरोबर ह्या ज्या तीन सुपाऱ्या आहेत, ह्या तीन सुपाऱ्या आपल्याला आता हे आपण प्रत्येक पौर्णिमेला म्हणजे प्रत्येक महिन्याला करणारच आहोत, त्याच्यामुळे सारख्या सारख्या सुपाऱ्या बदली मी नाही करत. तर काय करायचं, ही गणपतीची सुपारी आहे, ही कुलदेवतेची सुपारी आहे आणि ही वरुण देवतेची सुपारी आहे. तर मी घेताना सुपाऱ्या ज्या घेते ना त्या तशा बघून घेते की त्यानंतर मला कळतील. किंवा तुम्ही काय करू शकता, प्रत्येक सुपारी एका कागदामध्ये बांधून ठेवा आणि त्याच्यावरती लिहून ठेवा की कोणती सुपारी तुम्ही को कशासाठी वापरली. म्हणजे गणपतीची सुपारी, दुसऱ्या पेपरवरती लिहा कुलदेवतेची सुपारी, तिसऱ्या याच्यावरती लिहा वरुण देवतेची सुपारी आणि असं ठेवा. सुपारी खरं खराब होऊ नये याच्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे, म्हणजे सुपारी खराब होत नाही. त्यानंतर हे जे गहू आहेत हे मी आता जे दळण आणेल ना त्याच्यामध्ये हे गहू मिक्स करणार आहे आणि मग दळून आणणार आहे. आणि हे जे तांदूळ आहेत हे आपल्या तांदळामध्येच मिक्स करायचं आहे. त्याच्याबरोबर हे जे पाणी आहे हे पाणी मी तुळशीला आणि बाकीचे जे झाडं मी लावलेले आहेत त्यांना वाहणार आहे.
आणि फळं तर विचारूच नका, फळं हे आपला प्रसाद आहेत आणि हे दोन्ही मुलींसाठी दोन्ही फळं त्यांच्या आवडीचे ठेवले, त्याच्यामुळे ते त्यांना जातील. आणि हे दूध आणि साखर जे आपण नैवेद्य दिला आहे तो पण घरातल्याच माणसांना आपण द्यायचा आहे, बाहेरच्यांना द्यायचा नाही.
जे पैसे ठेवले आहेत ते तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे आहेत, लगेच वापरायचे नाही.
त्यानंतर हे जे आपण सर्व उचलणार, हे उचलल्याच्या नंतर आपण इथे पूजा केलेली आहे आणि हे सर्व खालचं साफ करून घ्यायचं, उचलून रांगोळी काढलेली आहे आपण, तर सर्व साफ करून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर तिथे हळद कुंकू वाहून पाया पडायचे आहेत. विष्णू देवा तुम्ही आणि माता लक्ष्मी सदैव आमच्या घरी असंच राहा आणि कृपा करा असं बोलायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सत्यनारायणची पूजा कशी करायची आणि उत्तर पूजा कशी करायची हे दाखवलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.